नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो, मजेत असायलाच पाहिजे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन असा भन्नाट असा व्हिडिओ. आणि हो, तुमचं सर्वांचं मनापासून माफी मागते मी, कारण की बरेच दिवस झालं मला व्हिडिओ अपलोड करायला वेळच मिळालेला नाही आहे. पण मला भरभरून एका छान असा प्लॅटफॉर्मवरती, तो म्हणजे LinkedInवरती खूप लोकांचे कॉमेंट्स आलेत आणि त्यासाठी खरंच एक्स्ट्रीमली सॉरी आणि मनापासून धन्यवाद की तुम्हाला माझे व्हिडिओज कुठेतरी मदत करतायत आणि त्यासाठी खरंच धन्यवाद. चला तर मग, आजकाल ना नोकरी शोधायचं असेल, बिझनेस करायचा असेल, वाढवायचं असेल किंवा प्रोफेशनल नेटवर्किंग करायचे असेल, एक नाव हमखास ऐकू येते, ते आहे LinkedIn. पण खरं सांगायचे तर बऱ्याच लोकांना अजून LinkedIn म्हणजे फक्त नोकरी शोधायचं ठिकाण असं वाटतं. खरं म्हणजे हा असा एक प्लॅटफॉर्म आहे जिथे students, freshers, experience professional, CEO आणि अगदी कॉन्टेंट क्रिएटरसुद्धा ब्रँड तयार करू शकतात. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, ब्रँडसुद्धा तयार करू शकता तुम्ही LinkedInचा वापर करून. आजच्या काळात ऑनलाईन वर्ल्डमध्ये दोनच गोष्टी फेमस आहेत. एक म्हणजे पर्सनल लाईफ दाखवण्यासाठी इंस्टाग्राम आणि दुसरं म्हणजे प्रोफेशनल लाईफ घडवण्यासाठी LinkedIn. LinkedIn हा फक्त जॉब शोधायचा प्लॅटफॉर्म नाही, इथे तुम्ही नेटवर्किंग करू शकता, पर्सनल ब्रँड तयार करू शकता, लर्निंग करू शकता आणि बिझनेस अपॉर्च्युनिटीज पण मिळवू शकता. LinkedInवर प्रोफाईल बनवणं म्हणजे लग्नाच्या मार्केटमध्ये फोटो देतो, पण फरक इतकाच की इथे क्रश नाही तर रिक्रुटर, HR आणि क्लायंट तुमचे प्रोफाईल बघतात. आपण आज या व्हिडिओमध्ये असे बरेच LinkedInचे फायदे पाहणार आहोत. आणि हो, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी दोन पार्ट बनवणार आहे, हा एक आणि दुसरा एक. तर तुम्ही प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पण पटकन मिळून जातील. पहिले तर आपण समजून घेऊयात LinkedIn काय आहे, नक्की त्याचा उपयोग होतो कसा. LinkedIn optimisation, दुसरं म्हणजे की why you should choose LinkedIn, what can you do on LinkedIn, how you can dominate on LinkedIn, types of content that you can post on LinkedIn, how to find internship and job on LinkedIn. पहिले तर आपण पाहूया LinkedIn काय आहे आणि त्याचा फायदा कसा होतो. आपण वन बाय वन एक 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 प्रश्न सॉल्व्ह करत जाणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. LinkedIn हा platform networking, learning, job search, business growth, even personal branding म्हणजे थोडक्यात all in one combo pack आहे. इंस्टाग्रामवरती रील टाकले की लाईक्स, कॉमेंट्स मिळतात, पण LinkedInवरती पोस्ट टाकले तर मेंटर्स, क्लायंट्स, रिक्रुटर्स, HR, लीडरसोबत प्रोफेशनल कनेक्शनसुद्धा तुम्हाला मिळतात. तुमच्यासाठी वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज मिळवण्याची संधी म्हणजे LinkedIn हा प्लॅटफॉर्म आहे. चला तर आता तुम्हाला हे तर समजलं ना LinkedIn काय आहे. आता तुम्ही म्हणाल हे तर आम्हाला पहिल्यापासून माहितीच आहे, पण हो, जे कोणी फ्रेशर्स किंवा जे कोणी कॉलेज स्टुडंट असतील त्यांना माहिती नसेल, त्यांच्यासाठी मी बेसिकपासून माहिती सांगत आहे.
आता पाहूयात की शॉर्टमध्ये पाहूयात की LinkedInचे बेनिफिट्स काय आहेत. पहिलं म्हणजे की प्रोफेशनल नेटवर्क तयार करते. Build a short strong professional network easily. दुसरं म्हणजे की Job Opportunities मिळवतात. Discover and apply for job opportunities worldwide. तुम्हाला जगभरातल्या अपॉर्च्युनिटीज LinkedInवरती मिळू शकतात. तिसरं म्हणजे की पर्सनल ब्रँडिंग. स्वतःचा पर्सनल ब्रँड शोकेस करण्याची संधी LinkedIn profile देते. चौथं म्हणजे इंडस्ट्री नॉलेज. नवनवीन इंडस्ट्री ट्रेंड्स आणि अपडेट्स शिकण्यास मदत मिळते. पाचवं म्हणजे की लर्निंग अँड डेव्हलपमेंट. LinkedInद्वारे नवीन स्किल्स तुम्ही अपडेट करू शकता. पाचवं ग्लोबल सर्च. आपल्या प्रोफाईलला जगभरात विजिबिलिटी मिळते. तुम्ही काय करता हे इथे बसून लंडनच्या लोकांनासुद्धा कळू शकतं. हे तुम्ही LinkedInवरती काय मेन्शन करता याच्यावरती डिपेंड असतं. सातवं म्हणजे की रिक्रुटर कनेक्ट. रिक्रुटर्स आणि हायरिंग मॅनेजरसोबत डायरेक्टली तुम्ही कम्युनिकेट करू शकता. आठवं म्हणजे की कॉन्टेंट शेअरिंग. स्वतःचे knowledge, ideas, blogs, post share करण्यासाठी LinkedIn हा खूप छान असा प्लॅटफॉर्म आहे. सर्वात महत्त्वाचं की careergrowth. Careergrowth कसं, तर networking plus learning plus opportunities is equal to career growth आहे की नाही? ऑल इन वन प्लॅटफॉर्म, बरोबर की नाही? चला तर मग आता तुमचं LinkedIn असेल तर ते कसं ऑप्टिमाइज करायचं याच्यावरती बोलूयात, किंवा why you should use LinkedIn. LinkedIn graph आपण पाहूयात. ऑलरेडी LinkedInचे बेनिफिट्स काय असतात याच्यावरती आपण बोललेलो आहे. आता सर्वात महत्त्वाचं की LinkedIn ऑप्टिमायझेशनवर LinkedIn प्रोफाईलवर सेटअप कसे करायचे यावरती आपण आता बोलणार आहोत. बऱ्याचदा असे होते की जॉबसाठी अप्लाय केलं आहे, इंटरव्ह्यूसाठी अप्लाय केलं आहे, म्हणजे तुम्ही अप्लाय करताय पण तुम्हाला इंटरव्ह्यू कॉलच येत नाही, मग तुमचं काहीतरी चुकतं आहे पण काय ते समजतच नाही, किंवा क्लायंटसोबत CEOसोबत तुमचे कनेक्शन्स फ्रिक्वेंट सेंड करण्यात इतका पण कॉन्फिडन्स येत नाही. आणि हे सगळे कधी होते जेव्हा तुमचे LinkedIn profile updated नसते और अप टू the mark नसते आणि त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स कमी होतो. तुम्ही असं कधी ऑब्झर्व केले का की तुम्ही छान ड्रेस घालून एखाद्या फंक्शनला गेला तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स ऑटोमॅटिकली वाढतो? तसंच असतं जेव्हा तुमचं LinkedIn profile strong असतं, व्यवस्थित असतं, प्रेझेंटेबल असतं, तेव्हा तुमचा एक इम्प्रेशन वेगळ्या प्रकारे पडलं जातं. LinkedIn profile is equal to dressing well. जसे आपण इंटरव्ह्यूला जाताना नीट आणि स्मार्ट कपडे घालून जातो, कारण फर्स्ट इम्प्रेशन म्हणजेच असते, तसेच LinkedInवरती सुद्धा profile picture, headline, summary, experience section ही तुमची प्रोफेशनल ड्रेसिंग पण तितकीच महत्त्वाची असते. बऱ्याचदा हे लोकं विसरून जातात. आता LinkedIn प्रोफाईलचा मेकओव्हर कसा करायचा यासाठी मी तुम्हाला 10 महत्त्वाचे पॉईंट कवर करणार आहेत. ज्यांचे ऑलरेडी LinkedIn profile आहे ते ॲज अ चेकलिस्टसारखे टिक करू शकतात. फ्रेशर्स किंवा स्टुडंट्सने हा व्हिडिओ तर नक्की पहा, कारण त्यांना बेसिकपासून माहिती मिळते आणि जे एक्सपिरियन्स प्रोफेशनल आहेत त्यांनी चेकलिस्टप्रमाणे टिक मार्क करा. सगळ्यात पहिले असते की प्रोफाईल पिक्चर.
प्रोफाईल पिक्चर म्हणजे ट्रस्ट बिल्डर असते, पण कधी कधी काही लोकांची प्रोफाईल पिक्चर पाहून वाटते की ट्रस्ट बिल्ड करणार आहे की ट्रॅप. रिक्रुटर बिचारा कन्फ्यूज असतात की हा कॅन्डिडेट आहे की वॅकेशन व्लॉगर. म्हणजे सनग्लासेस, पार्टी लाईट्स असं काहीतरी तुम्ही फेस करून जर का तुम्ही जॉबसाठी अप्लाय केला तर गोवा टुरिझम किंवा स्नॅपचॅट ॲम्बेसेडरसाठी अप्लाय करतात की काय असं वाटतं. प्रोफेशनल पिक हे खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि ते सुद्धा LinkedInवरती ते एक वेगळ्या प्रकारचं इम्प्रेशन वाटतं. ते पण सोलो, म्हणजे तुमचा single photo with professional passport size असा तुमचा फोटो ह्या प्रोफाईल पिक्चरमध्ये दिसायला हवा. LinkedInवरती प्रोफाईल पिक व्यवस्थित असले की अकाउंटवरती क्लिक करण्याचे चान्सेस ड्रास्टिकली वाढतात. दुसरा पॉईंट हा आहे की LinkedIn banner. LinkedInवरती बॅनर म्हणजे काय असते माहिती आहे का? तुमचे होर्डिंग असते. जसं ते रस्त्यावरून जाताना प्लॉट फॉर सेल असं काहीतरी दिसतं, तुम्हाला थोडक्यात समजतं की हे ॲडव्हर्टायझिंग करतात. तसंच असतं. रिक्रुटरला दिसते की प्रोफेशनल कॅन्डिडेट अवेलेबल और कोणी फ्रीलान्सिंग करत असेल तर तुम्ही त्या गोष्टी मेन्शन करू शकता तुमच्या बॅनरमध्ये. म्हणजे तुमच्या LinkedIn प्रोफाईलवरती क्लिक केलं की तिथे समजून येतं बॅनरला, क्लायंटला पटकन समजते की कोणता बिझनेस करत असाल किंवा कोणता बिझनेस करत आहात, तर तुम्ही बॅनरमध्ये ते मेन्शन करू शकता आणि ते मेन्शन केल्यावरती क्लायंटला पण पटकन समजून येतं. पण कधी कधी ना काही लोकांचे बॅनर असे असतात की random fire image with quote, work in silence, let success make the noise असं काहीतरी मेन्शन केलं असतं. याच्यावरून काहीही क्लिअरिटी मिळत नाही. सो बेसिकली तुमचं प्रोफाईल पिक्चर आणि बॅनर हे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्यातून तुम्हाला क्लिअरिटी, समोरच्या व्यक्तीला क्लिअरिटी मिळते. आता त्यामध्ये काय मेन्शन करायचं, त्यामध्ये साधारण तुम्ही जे काही प्रोफेशनल म्हणजे वर्क वाईज करत असाल ते मेन्शन करा. टूल्स, स्किल्स असे काहीतरी तुम्ही गोष्टी त्यामध्ये मेन्शन करू शकता. बॅनर हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही डिझायनर असाल तर टूल्स दाखवा, डेटा ॲनालिस्ट असाल तर ग्राफिक्स प्लस टॅगलाईन मेन्शन करा, म्हणजे punch line help in professional grow confidently. आता थोडक्यात clean, clutter free, relevant to your field असं मेन्शन करा. तिसरा पॉईंट असतो LinkedInवरील हेडलाईन. LinkedInवरील हेडलाईन ही तुमच्या प्रोफेशनल आयुष्यातली पहिली छाप असते. ही फक्त ओळख नाही, तुम्ही पर्सनल प्रोफेशनल ब्रँडिंगसुद्धा आहे, हे लक्षात ठेवा. LinkedIn headline ही तुमच्या नावाखाली दिसणारी सर्वात पहिली ओळ आहे, पहिली लाईन आहे. सो रिक्रुटर्स, कंपनीज किंवा प्रोफेशनल तुमच्याकडे काय यावे हे ठरवत असते. हेडलाईन कशी मेन्शन करायचे? For example, HR manager at XYZ company. Working प्रोफेशनलसाठी headline सोपी असते, ट्रिकी असते ते तर फ्रेशरसाठी. आता ते पाहूयात ते कसे. जर स्टुडंट असाल तर जे कोणी इंटर्नशिप केले असेल ते तुम्ही मेन्शन करा किंवा काही इंटर्नशिप कंप्लीट केले असेल तर ते मेन्शन केला. म्हणजे intern at ABC company, intern at ABC company or student at ABC college असं काहीतरी तुम्ही मेन्शन करा, जेणेकरून तुमचं प्रोफेशन काय आहे ते समजतं किंवा इंटर्नशिप कुठे केली आहे ते समजतं किंवा तुम्ही कुठल्या कॉलेजमधून पासआउट होतात ते समजतं आणि त्याच्याने खूप जास्त इम्पॅक्ट हा पडतो.
चौथा पॉईंट म्हणजे अबाउट सेक्शन. आता बऱ्याचदा लोकं कन्फ्यूज होतात की इथे काय मेन्शन करायचं, पण इथे ॲक्च्युअलमध्ये तुम्ही जे काही काम करत असाल त्या बाबतीत माहिती मेन्शन करायचं. पाचवा पॉईंट स्किल्स. स्किल्समध्ये तुम्ही बऱ्याचदा लोकं विसरून जातात की अबाउट सेक्शन आणि स्किल्समध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे तुमचे कुठले टूल्स किंवा प्रोफाईल स्किल्समध्ये तुम्ही एक्सेल, कॅनवा असे काही गोष्टी वापरत असाल तर ते मेन्शन करणं गरजेचं आहे. थोडक्यात काय, तुमच्याकडे मोबाईल आहे पण त्याला चार्जर नाही असे होणार, म्हणजे स्किल्स न मेन्शन करणं म्हणजे तसं आहे. म्हणून स्किल्स मेन्शन करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल स्किल्स का महत्त्वाचं आहे, मग अबाउट सेक्शनमध्ये तर सगळंच मेन्शन आहे ना, मग स्किल्स का महत्त्वाचं आहे, वाय स्किल्स आर इम्पॉर्टंट? खरं तर real world application, career growth होते, कॉन्फिडन्स बूस्ट होतो, which is very very important. Recruiter जेव्हा सर्च करतात ना त्यावेळी ते काही कीवर्ड्स मेन्शन करतात, काही स्किल्स मेन्शन करतात, काही हेड हंटिंग करून केले जातात आणि त्यावेळी तुमच्या प्रोफाईलमध्ये जर का सिमिलर गोष्टी असतील तर ते तुमचा CV त्यांना पटकन दाखवू शकतात. म्हणून स्किल्स हे खूप जास्त महत्त्वाचे आहेत. तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये मिनिमम 8 to 10 skills mention करा आणि त्यात soft skills plus technical skills हे असायलाच पाहिजेत. जर का रिक्रुटर्सना फ्रंट एंड डेव्हलपर हायर करायचं असेल आणि तुम्ही फ्रंट एंड डेव्हलपर, अँग्युलर अशा काही गोष्टी मेन्शन केल्या असतील तर तुमचा प्रोफाईल वरती पॉपअप होणार, कारण ते कीवर्ड्स तुमच्या प्रोफाईलमध्ये ऑलरेडी तुम्ही मेन्शन केले आहेत. पुढचा पॉईंट आहे एक्सपिरियन्स. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. LinkedIn पोर्टलमध्ये एक्सपिरियन्स म्हणजे एक्सपिरियन्स सेक्शन हा तुमच्या जर्नीची क्रेडिबिलिटी आहे. रिक्रुटर किती वर्ष काम केले हे पाहत नाही, तर काय काम केले, किती इम्पॅक्टफुल आहे, फक्त रोल्स नाही तर रिझल्ट, रिस्पॉन्सिबिलिटी पाहतात. तुमचे कॉन्ट्रीब्युशन पाहिले जाते. टीम हँडलपेक्षा manage by like 5 team members. आता स्किल्समध्ये हे खूप जास्त इम्पॉर्टंट पडतं. म्हणजे बऱ्याचदा लोकं मेन्शन करतात की मी टीम हँडलिंग केलं आहे, पण तुम्ही किती लोकांची टीम हँडल केले हे जास्त दाखवणं त्या पॉईंटला गरजेचं असतं. चला तर मग अजून एक दोन पॉईंट्स असतात की ज्यामध्ये लोकेशन, कंपनी डिस्क्रिप्शन असे काही 3-4 बुलेट पॉईंट तुम्ही मेन्शन करणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं job title, company name, ड्युरेशनसुद्धा बऱ्याचदा लोकं फक्त कंपनी नेम मेन्शन करतात, पण जर का तुमच्या प्रोफाईलमध्ये खूप जास्त कन्सिस्टन्सी असेल तर रिक्रुटर तुमचा CV पटकन शॉर्टलिस्ट करतात. सो कंपनी ड्युरेशन पण मेन्शन करा की तुम्ही कधीपासून किती दिवसापर्यंत तुम्ही त्या वर्षांपर्यंत कंपनीमध्ये जॉब केला आहे, कुठले लोकेशनला होते, कंपनीचं थोडंसं डिस्क्रिप्शन करा, म्हणजे सर्व्हिस बेस्ड आहे, प्रोडक्ट बेस्ड आहे, 3-4 बुलेट पॉईंट मेन्शन करा. गोल्डन रूल आहे की show what you did, how you did and what result you got. Experience session म्हणजे स्टोरी टेलिंग आहे, फेरीटेल नाही.
ज्या काही गोष्टी आहेत त्या खऱ्या पद्धतीने आणि स्मार्ट वेने मांडा, स्मार्ट वेने सांगा. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट, इंटर्नशिप. इंटर्नशिप म्हणजे तुमचे करिअर लॅब एक्सपेरिमेंट आहे. इथे एक्सपेरिमेंट्स करा, शिकून घ्या, चुका करा, पण शिकत शिकत पुढे जा. आता पाहूयात की इंटर्नशिप का महत्त्वाची, कुठे, कसे, कधी, कोणते रोल्स असतात. याच्यावरती ऑलरेडी मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. मी ऑलरेडी लिंक पण शेअर केली आहे या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये, तुम्हीसुद्धा पाहू शकता. इंटर्नशिप हे तुमच्या प्रॅक्टिकल वर्ल्डमधले पहिले पाऊल असते. इंटर्नशिप फॉर्मॅटची स्क्रीनवरती मी ऑलरेडी, म्हणजे तुम्ही इंटर्नशिपमध्ये काय काय मेन्शन करू शकता मी स्क्रीनवरती ऑलरेडी दिले आहे. आता हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून LinkedIn part 2 तुम्ही नक्की पहा. आता पाहूयात की त्यामध्ये नक्की काय काय असू शकतं आणि दुसरं म्हणजे त्यामध्ये तुम्ही जॉबसाठी कसं अप्लाय करायचं या बाबतीत आणि अजून काही ट्रिकी पॉईंट्स बाबतीत बोलणार आहोत. अजून एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट की तुमच्या LinkedInवरती तुम्ही जॉब रिकमेंडेशन किंवा जॉब रोल का महत्त्वाचे हे सुद्धा तुम्ही मेन्शन करू शकता. जॉब रिकमेंडेशन खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की ते तुमची क्रेडिबिलिटी प्रूफ असते. जसे की बऱ्याचदा गुगल रिव्ह्यू महत्त्वाचे असते. तुम्ही कुठल्या रेस्टॉरंटला गेला तर तुम्ही पहिले गुगल रिव्ह्यू चेक करता. तसंच तुमच्यासोबत कोणी काम करणार असेल तर ते तुमचं LinkedIn profile check करतं. त्यामुळे ज्यांनी कोणी तुमच्यासोबत काम केलं असेल त्यांनी जर का तुमच्यासाठी जॉब रिकमेंडेशन सेशनमध्ये काही छान असे पॉईंट्स लिहिले तर ते रिक्रुटर्सला ट्रस्ट बिल्डअप करण्यासाठी खूप महत्त्वाचा पॉईंट ठरू शकतो. त्यामुळे तुम्ही जॉब रिकमेंडेशन हा पॉईंटसुद्धा कन्सिडर करा, तो पॉईंटसुद्धा मेन्शन करा. चला तर मग व्हिडिओ खूप मोठा नको म्हणून शॉर्ट आणि स्वीटमध्ये मी कव्हर अप केलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अजून LinkedIn इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.